नमस्कार, माझे नाव आहे पूजा बनसोडे. माझ्या चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण बनवूया fried momos. एकदम साधी, सोपी आणि डिलिशियस अशी ही रेसिपी आहे. लहानांपासून मोठ्यांना सर्वांना अशी मोमोज आवडतात. हे चिकन मोमोज आहेत. तर चला आपण यासाठी काय काय लागतं बघूया आणि झटपट असे तयार करूया. तर मोमोज बनवण्यासाठी आपण बघा कांदा घेतलेला आहे बारीक असं चॉपिंग करून. चॉपिंग स्टफिंगसाठी एकदम अशी बारीकच आपल्याला करायची आहे. हे एकदम बारीक असा चिरलेला कांदा, सोबतच ही कॅबेज आहे, पत्ताकोबी मी बारीक चिरून घेतलेली आहे, ग्रीन चिलीज, शिमला मिर्च पण तुम्ही यामध्ये यूज करू शकता, लसूण आणि अद्रक यांना आपण बारीक असं ठेचून घेऊया. चिकन घेतलेलं आहे बारीक असं करून, मीठ, सोया सॉस आणि मैदा आपण घेतलेला आहे या ठिकाणी. यासोबत आपण तेलाचाही यूज यामध्ये करणार आहोत. तर चला आता आपण करूया. सर्वात आपण आधी कढईमध्ये तेल ॲड करूया. तेल छान गरम झाले, यामध्ये आता आपण सर्वात आधी चिकन ॲड करूया. मीठ यावरती मी थोडंसं ॲड केलेलं आहे. आता यामध्ये आपण अद्रक लसूण आपण जे ठेचून घेतलं ते आपण ॲड करूया. थोडंसं तेल आपण यामध्ये ॲड करूया.
यासोबत आता आपण यामध्ये हिरवी मिरची ॲड करूया. कांदा, एक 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 टाकून आपल्याला हे अशा पद्धतीने मिक्स करत जायचं आहे. अशाच पद्धतीने बघा ना आपल्याला छान 5 ते 10 मिनिटं आपल्याला असं परतून घ्यायचं आहे तेलामध्ये. बारीक बारीक चिरल्यामुळे भाज्या ह्या लवकर होतात. हे बघा आता हे होत आलंय. यामध्ये आता आपण सगळ्यात शेवटी पत्ताकोबी ॲड करूया. यासोबत मी आता याच्यात सोया सॉस ॲड करते.
आता यामध्ये 1 चमच मी व्हिनेगर ॲड केलेला आहे. व्हिनेगर ऑप्शनल आहे, तुम्हाला टाकायचं असेल टाका, नाही तर नाही टाकू शकता तुम्ही. हे बघा, आता आपली मोमोजची स्टफिंग तयार झालेली आहे. आता आपण याला साईडला काढून घेऊन थंड होऊ देऊया. आपली स्टफिंग थंड होईपर्यंत आता आपण इथे मैदामध्ये थोडंसं तेल, मीठ आणि पाणी टाकून याची छान अशी एक उंडा करून घेऊया. हे बघा, अशा पद्धतीने छान याचा एक उंडा करून घेतलेला आहे. आता याला आपण झाकून ठेवून 10 ते 15 मिनटं रेस्ट होण्यासाठी ठेवून देऊया. चला, हे बघा, 10 ते 15 मिनिटांनी एकदम छान असं पीठ हे झालेलं आहे. तर ह्याला आपण थोडंसं मळून घेऊया आणि याचे छोटे छोटे असे बॉल तयार करून घेऊया अशा प्रकारचे. आता याला छान आपण काय करूया, लाटून घेऊया.
अशा साईजच्या बघा. सर्वात सोपा शेप आहे, करायला एकदम सोपा. अशाच पद्धतीने बघा आता आपण एक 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 सर्व बनवून घेऊया.
कपडे घेऊन ये साफ बरोबर ठेव.
तुम्हाला हवे त्या आकाराचे तुम्ही बनवून घेऊ शकता. आता हे तयार झाले. आता आपण स्टीमरला हे करूया. आता बघा आपण छानपैकी तेल टाकून याला छान असं तेल लावून घेऊया आधी. अशा पद्धतीने. आता यावरती आपण हे मोमोज आपले ठेवून देऊया. अशा पद्धतीने बघा आपण आता हे यावर ठेवून दिलेले आहे. पाण्याला बघा छान उकळा आलेला आहे. आता यावरती आपण ही प्लेट ठेवून देऊया. झाकण ठेवून याला 10 मिनिटं आपण छानपैकी होऊ देऊया. हे बघा आता आपले मोमोज एकदम सुंदर असे तयार झालेले आहेत. आता आपण गॅस बंद करून यांना छानपैकी असे थंड होऊ देऊया आणि त्यानंतर फ्राय करूया. तुम्हाला लागलं हवं असेल तर तुम्ही असेही याला एन्जॉय करू शकता, वरतून बटर वगैरे टाकून. हे स्टीम मोमोज तयार झालेले आहेत. आता मोमोज उकडून झाल्यानंतर आपण त्याला फ्राय करण्यासाठी तेल ठेवलेलं आहे. तेल छान गरम झाल्यावर आपण यामध्ये आपला एक एक मोमोज सोडूया.
छान असे लालसर कलरचे आपल्याला हे फ्राय करून घ्यायचे. 4 ते 5 मिनटं याला तळण्यासाठी लागतात, जास्त वेळ आपल्याला याला होऊ द्यायचे नाही आहे. छानपैकी आता हे होत आलेत, आता आपण याला काढून घेऊया.
हे बघा, आपले fried momos तयार आहे, एकदम सुंदर असे. हे बघा, आपले fried momos तयार आहे, एकदम साध्या सोप्या पद्धतीने आणि सिंपल झटपट असे एकदम टेस्टी असे हे खायला लागतात. लहान मुलांना, मोठ्यांना, सगळ्यांना असे फेवरेट असे हे मोमोज आहेत. अशाच रेसिपी बघण्यासाठी सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला. Thank you for watching.